आपल्या व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची सूचना. पहा, pik vima दोन हजार चोवीस आत्तापर्यंत तुम्हाला मिळाला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहावा लागणार आहे. पीक विम्याची रक्कम बऱ्याच शेतकऱ्यांना जमा झालेली आहे. आता राहिलेल्या शेतकऱ्यांना नेमके पैसे का जमा झाले नाहीत या संदर्भात कारण स्पष्ट करण्यात आलेलं आहे. नेमकं कारण काय आहे? शेतकऱ्यांसाठी ज्यांना पैसे आलेले नाहीत, पीक विम्याची रक्कम जमा झालेली नाही, त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. जर हे केलं तर तुम्हाला पैसे लगेच येणार आहेत. सरकारकडूनच ही माहिती समोर आलेली आहे. ज्यांना पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे. त्यामुळे माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे, ज्यांना ज्यांना पैसे आले नाहीत त्यांनी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आणखीन एक महत्त्वाची माहिती म्हणजे तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांसाठी सरकारकडून ज्या योजना काढण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना, ज्या विविध यो अनुदानाच्या योजना असतात, अनुदान योजना असतात त्या अनुदानासंदर्भातली माहिती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे pik vima दोन हजार चोवीस आणि pik vima दोन हजार पंचवीसच्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतील. आणि ह्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी, अगदी खात्यामध्ये पैसे पडेपर्यंतची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्याने काय फायदा होतो तर सबस्क्राईब केल्याने एक फायदा होतो तो म्हणजे जी ऑफिशियल माहिती असते सरकारकडून येणारी ती तुम्हाला चॅनलवरती पाहण्यास मिळते. चला तर मग वाट कशाची पाहताय, पटकन सबस्क्राईब करून टाका चॅनलला आणि व्हिडिओला लाईक पण करा. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. हा अनुदान योजनेसंदर्भात मी तुम्हाला जसं अगोदरच म्हटलं आपण माहिती पाहणार आहोत. पीक विम्यासंदर्भात तर माहिती आहेच, परंतु शंभर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना फवारणी पंप वाटप केला जात आहे सरकारकडून आणि दोन दिवसात याचा लाभ तुम्हाला दिला जाणार आहे. घरबसल्या देखील तुम्हाला अर्ज करता येणार आहे. शंभर टक्के अनुदानावर मिळणाऱ्या या फवारणी पंपासंदर्भात माहिती हवी असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जास्तीत जास्त सबस्क्राईबर झाल्याच्या नंतर आपल्याला कळेल की अनुदानावर हे हो हा जो पंप फवारणी पंप वाटप केला जात आहे हा शेतकऱ्यांना हवा आहे. तर कुणाकुणाला हवा आहे पटकन कमेंट करायचे आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायचं आहे. यावर आपण सविस्तर अगदी अर्ज कसा करायचा इथपर्यंतची सविस्तर माहिती जाणून घेऊया. पहा, पीक विम्यासंदर्भात न्यूजपेपरला आलेली अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहत आहोत. अतिवृष्टीचे अनुदान जिल्ह्यामध्ये जमा झालेले आहे. कोणत्या जिल्ह्या अंतर्गत ही माहिती आहे तर यामध्ये हिंगोली जिल्ह्यांतर्गत माहिती आपण पाहत आहोत. सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी अतिवृष्टीचे अनुदान झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शासनाने एक चारशे एकोणावीस कोटी रुपये जिल्ह्याला दिले, पण मदत वाटप सुरू झाल्यानंतर चार महिन्यानंतरही पंधरा हजार चारशे सात शेतकऱ्यांनी ई के वाय सीच केली नाही. त्यामुळे एकशे साठ कोटी रुपयांच्या अनुदानाचे वाटप रखडले आहे. तर इथं पाहत आहोत आपण हिंगोली जिल्ह्याअंतर्गत सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीचे सॉरी अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शासनाने चारशे एकोणावीस कोटी रुपये जाहीर केले होते, परंतु मदत वाटप सुरू झाल्यानंतर चार महिन्यानंतरही या ठिकाणी पंधरा हजार चारशे सात शेतकऱ्यांची ई के वाय सी बाकी आहे आणि त्यामुळे एकशे साठ कोटी रुपयांच्या अनुदानाचे वाटप आणखीनही रखडलेले आहे. सप्टेंबर महिन्यात जिल्ह्यात अतिवृष्टीने हाहाकार माजविला होता. उभे पिके या ठिकाणी पहा पुराच्या पाण्यात वाहून गेली होती आणि याच नुकसान भरपाईसाठी शासनाने जी रक्कम जाहीर केलेली आहे या रकमेपैकी एकूण एकशे साठ कोटी निधी रखडलेला आहे, आणखीनही तो वाटप करण्यात आलेला नाही. इथं पाहू शकता तीनशे अडतीस कोटींचे नुकसान भरपाई वाटप माहिती आहे. त्यामध्ये जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीने दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. यापैकी फक्त दोन लाख एकाहत्तर हजार सहाशे आठ शेतकऱ्यांना अनुदान वाटप झालेलं आहे. हिंगोली तालुक्यात एकूण त्रेसष्ट कोटी तेवीस लाख, तर कळमनुरी तालुक्यात या ठिकाणी एकाहत्तर कोटी त्रेसष्ट लाख. त्याचबरोबर पुढेही तालुकानुसार माहिती इथं दिलेली आहे. तर सेनगाव तालुक्याअंतर्गत ही सत्याहत्तर कोटी चौतीस लाख रुपयाची रक्कम आहे. वसमत तालुक्याअंतर्गत एकूण सदुस सदुसष्ट कोटी पासष्ट लाख आणि औंढा नागनाथ तालुक्यात एकूण अठ्ठावन्न कोटी त्रेपन्न लाख असे एकूण तीन हजार तीनशे सॉरी एकूण तीनशे अडोतीस कोटी चाळीस लाख त्र्याहत्तर हजार चारशे सत्तावीस रुपयाचे अनुदान वाटप बाकी आहे. तर इतक्या मोठ्या प्रमाणात सरकारकडून अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे, पण एकशे साठ कोटी रुपयांचा नदी निधी जो आहे तो आणखीनही रखडलेला आहे. आणि निधी रखडण्याचं कारण म्हणजे काय, तर अनुदानाचा जो पैसा आहे तो सरकारकडून पाठवण्यात आलेला आहे, परंतु शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ई के वाय सी बाकी आहे. तर ज्या शेतकऱ्यांना आणखीनही अतिवृष्टीचे अनुदान आलेले नाही, नुकसान भरपाई ज्यांना मिळालेली नाही, त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना, त्यांनी ई के वाय सी पटकन करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला ही रक्कम मिळून जाईल. पहा, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आणखीनही pik vima दोन हजार चोवीस खरीप हंगाम सोबतच रब्बी हंगाम याचे पैसे जमा झालेले नाहीत. त्या शेतकऱ्यांसाठी देखील ई के वाय सी बंधनकारक आहे. पैसे आले नसतील तर नक्कीच तपासा तुमची ए के ई के वाय सी पूर्ण झालेली आहे की नाही, आणि ई के वाय सी झालेली असेल तरी पण पैसे आले नसतील तर काळजी करू नका. सरकारकडून आठ दिवसामध्ये हे वाटप करण्यात येणार आहे, त्यामुळे तुम्हाला देखील हे पैसे मिळून जातील.
पहा, एकूण विमा रक्कम जी मंजूर झालेली आहे त्यामध्ये दोन हजार चोवीस खरीप हंगामाकरता एकूण विमा रक्कम मंजूर आहे तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी. ही रक्कम आता वाढवण्यात आलेली आहे. अगोदर दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी इतकीच विमा रक्कम मंजूर करण्यात आलेली होती, परंतु शासनाने पुन्हा दोन नवीन ट्रिगर्सच्या अंतर्गत विमा रक्कम वाढवण्यात वाटप करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार आता रक्कम वाढलेली आहे तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी. वितरित जी रक्कम करण्यात आलेली आहे त्यामध्ये एकूण वितरित जी रक्कम आहे, भरपाई आहे जी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे, तर एक हजार चारशे त्र्याहत्तर कोटी एवढी रक्कम वाटप झालेली आहे. आणि आणखीनही ज्या शेतकऱ्यांना पैसे आलेले नाहीत असा आकडा किती आहे, जी आणखीनही रक्कम वाटप झालेली नाही, प्रलंबित आहे, तर ही रक्कम आहे एकूण प्रलंबित रक्कम जी म्हणजे जमा झालेली नाही ती किती आहे, तर एक हजार सातशे दोन कोटी इतक्या मोठ्या प्रमाणात आणखीनही विमा रक्कम सरकारकडे सरकारकडे पडून आहे जी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणं बाकी आहे. तर ही रक्कम लवकरच खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमा होणार आहे. ज्यांची के वाय सी बाकी आहे त्यांनी के वाय सी करून घ्या. सोबतच पंधरा एप्रिलपासून फार्मर I D कार्डचा जो नियम लागू केलेला आहे तो देखील तुम्ही फॉलो करा. फार्मर I D card तुमच्यासाठी बंधनकारक आहे, त्यामुळे त्याच्यासाठी देखील रजिस्ट्रेशन करून घ्या लवकरात लवकर. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नाही त्यांच्यासाठी गरजेचं आहे. विमा रक्कम मिळण्यासाठी सोबतच कृषीच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी सरकारने फार्मर I D card बंधनकारक केलेला आहे. जी आर देखील आलेला आहे, जी आर निघलेला आहे, शासन निर्णय झालेला आहे, त्यामुळे बंधनकारकच आहे, अनिवार्यच आहे, तुम्हाला ते काढावंच लागणार आहे. आणि विमा रक्कम दोन हजार चोवीस संदर्भातल्या म्हणजे pik vima दोन हजार चोवीस खरीप आणि रब्बी हंगामच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.